नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात कृषी वार्ता यूट्यूब चॅनल आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी कृषी सन्मान योजना जी राबवण्यात येते महाराष्ट्रात त्याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. म्हणजेच आज तीन लाख चौतीस हजार शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. पाहू शकता परिपूर्ण रिपोर्ट. पंतप्रधान सन्मान योजनेअंतर्गत नाशिक जिल्ह्यातील तीन लाख चौतीस हजार आठशे एकतीस शेतकरी कुटुंब पात्र ठरले असून आज दिनांक चोवीस या तारखेला लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पहिल्या हप्त्यातील दोन हजार रुपयाचा निधी जमा केला जाणार आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कृषी विज्ञान केंद्रात जिल्हाधिकारी राधाकृष्ण बी व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत सकाळी साडेदहा वाजता हा सोहळा होईल अशी माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवण्याकरता केंद्र शासनाने ही योजना सुरू केली आहे. दोन हेक्टरपर्यंत शेतजमीन असलेल्या शेतकरी कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एकूण तीन टप्प्यात सहा हजार रुपयाचे अनुदान जमा केले जाणार आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील दोन हजार रुपयाचे अनुदान आज पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. योजनेची घोषणा झाल्यानंतर गाव पातळीवर तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांच्यामार्फत निकषानुसार पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू होते. या योजनेसाठी जिल्ह्यात जवळजवळ साडेतीन लाख शेतकरी पात्र ठरले असून ही माहिती संकेतस्थळावर अपलोड करण्यात आली आहे. सध्या प्रसिद्ध जा याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती, बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक आदी माहिती गोळा करण्यात आली. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आता पाहूयात तालुकानिहाय किती शेतकऱ्यांची संख्या आहे. तर नाशिकला पाहताय बावीस हजार एकशे सत्याहत्तर, तर दिंडोरीला तीस हजार पाचशे एकसष्ट, पेठला सात हजार तीनशे शहात्तर, तर इगतपुरीला अकरा हजार नऊशे त्रेसष्ट, निफाडला पाहतोय एकोणतीस हजार तीनशे पन्नास, तर सिन्नरला या ठिकाणी शेहेचाळीस हजार सत्त्याण्णव, येवल्याला बावीस हजार एकशे आठ, तर कळवणला सतरा हजार सहाशे अडुसष्ट, देवळा पाहायला मिळतंय अकरा हजार हजार बावन्न, बागलाणला बावीस हजार दोनशे सव्वीस सहासष्ट, सुरगाणाला चौदा हजार चारशे चौसष्ट, तर मालेगावला चौतीस हजार नव्याण्णव, तर नांदगावला अठ्ठावीस हजार पाचशे सत्तर, त्याच खालोखाल चांदवड देखील चोवीस हजार दोनशे पंच्याण्णव. ही होती तालुकानिहाय यादी नाशिक जिल्ह्याची. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता येत्या मार्चच्या पहिल्या आठवड्यात लागू होण्याची शक्यता आहे. त्या अगोदर पंतप्रधान किसान सन्मान योजनेची अंतर्गत लाभार्थ्यांना पहिल्या टप्प्यातील अनुदान योजना देण्याचा हा प्रयत्न सरकारचा यशस्वी ठरतो का हे पाह पाहण्याजोगी बाब ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.